कोल्हापूरला पुराचा धोका, जबाबदार कोण? अतिक्रमण की शासन प्रशासन? कोल्हापूर जिल्ह्याची ओळख म्हणजे सुजलाम सुफलाम व औद्योगिक वसाहती म्हणून प्रसिद्ध आहे. या जिल्ह्याच्या भोवताली नद्यांचा प्रवाह तर आहेच, त्याचबरोबर शहरामध्ये ओढे नाले जोडले गेले आहेत. या सर्वाचा व्यास पूर्वी मोठा होता. कालांतराने याची जागा हळूहळू पैसेवाले भस्मासूर गिळंकृत करत आहेत. नद्या, नाले, ओढे, शेतस्थळांवर मोठमोठे टोलेजंग इमारती, मॉल, हॉल, हॉटेल, धाबे, दुकाने, कारखाने उभे राहू लागले. हे सर्व काही करत असताना भर टाकून उंची वाढवण्यात आली. झकास शहराच्या नावाखाली भकास केलं जात आहे. झटपट पैशाच्या स्वप्नापायी शेतकरी शेतजमीन भाड्यानं देत आहे, तर काही शेतकरी बांधावरच विक्री करत आहे. पण या मिळालेल्या पैशाचा भोग काही वर्षापर्यंतच घेता येतो. मंदीच्या लाटेत छोटे मोठे व्यापारी उपाशी मरतील, पण शेतीचं उत्पन्न घेऊन पिढ्यानपिढ्या जगवता येतात. खरं म्हणजे आजच्या पिढीला शेती करणं कमीपणा वाटतं की काय? वाहतुकीसाठी अडथळे येऊ नयेत म्हणून महामार्गावर प्रशासनानं चार सहा पदरी रस्ते करून उड्डाण पुलाचे जाळे निर्माण केले. वाहतूक मार्गाच्या विकासासाठी अजून किती शेतजमिनी बलिदान देणार? छोट्या पावसानं पुराचं पाणी गल्ली बोळात व मुख्य हायवेवर येत आहे. निसर्गावर अतिक्रमण करून आपण कसला विकास साधतोय? या अतिक्रमणाला खतपाणी कोण घालतंय? शहरातील महापालिका असो किंवा ग्रामपंचायत असो, हे परवाने देतात तरी कसे? गांधीजींच्या नोटांपुढं निसर्गाला गिळण्याचा प्रकार घडत आहे. म्हणून तर निसर्ग एक ना एक दिवस जीवसृष्टीला कुशीत घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. बेकायदेशीर झालेल्या बांधकामाची सखोल चौकशी होऊन हटवली जावेत. रेड झोन मोकळे करून नदी नाले ओढ्यांचे पात्र मोठी करावी. राज्य सरकारनं पिकाऊ शेतीवर घर बांधकाम उद्योगासाठी परवाने देऊ नयेत, अशी चर्चा नागरिकांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी बरकतबाई पन्हाळकर, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.